विशालगडचा रणसंग्राम – भाग चार.
Seja bem-vindo ao canal.
धनाजीची गुप्त मोहीम.
Hoje eu estou falando um pouco
गुप्ततेचा धडकी भरवणारा पर्व, मराठा डावपेचांची चतुर्गाथा.
como que funciona dia.
पूर्वपृष्ठभूमी. विशालगड आता सशक्त झाला होता.
Toda casa, todo emprego, trabalho começou através
बाजीप्रभू देशपांडे, संताजी घोरपडे, हंबीरराव मोहिते यांच्या पराक्रमामुळे गड शत्रूंमधून वाचला होता.
de casa antes de fazer algo.
पण मोगल आणि आदिलशाही साम्राज्य स्वराज्याच्या विरोधात अजूनही कट कारस्थाने करत होते.
Pensamentos mais,
ShivajiMaharaj आंना माहिती मिळाली, Karad, वठार आणि कोल्हापूरजवळ गुप्त मार्गाने मोठ्या शत्रुसैन्याची चळवळ सुरू आहे.
seja esses pensamentos, mas é a realidade.
धनाजी जाधव, सावलीतून चालणारा वाघ.
Você traz a não
ShivajiMaharaj आंनी या मोहिमेसाठी एका कुशल, चतुर आणि अत्यंत निष्ठावान सेनानीला निवडलं.
risco aqui coloca como o espiritual ou voz
धनाजी जाधव, तलवार आणि बुद्धी या दोन्हीमध्ये पारंगत.
mas
गुप्तचरांनी माहिती मिळवून घेणं, मार्ग शोधणं आणि हल्ला करणं या प्रत्येक गोष्टीत निष्णात.
perguntar o problema vivendo, a situação na qual estou
गुप्त मोहिमेची सुरुवात. धनाजी जाधव फक्त पन्नास मावळ्यांनिशी गडावरून निघाले.
criou cada vez pensamento, uma atitude uma realidade igual na nossa vida.
त्यांचा उद्देश होता: एक. शत्रूचा गुप्त तळ शोधून काढणं. दोन. जरुरी असेल तर तिथे अचानक हल्ला.
Você já observou
तीन. परत येताना मोगलांची लष्करी योजना महाराजांपर्यंत पोहोचवणं.
um tempo, alguns dias, simplesmente liga.
रात्र होती, आभाळात ढग आणि झाडांमागे सावल्या. मावळे पायवाटांनी चालत होते.
Então criamos a realidade
पायाला चप्पल नाही, तलवारही बांधूनच होती, कारण आवाज होऊ नये.
mais predominante, uma realidade.
वठारचा हल्ला, रात्रीचा गर्जना. धनाजी जाधवांनी मोगल छावणीचं बारकाईने निरीक्षण केलं.
Assim que você é, como é, usar, você resultados.
तेव्हा लक्षात आलं की छावणीत शस्त्रसाठा मोठा आहे, पहारेकरी कमी आहेत. शिवरायांवर हल्ल्याची योजना तयार होते.
Baseei os meus estudos
त्या रात्री धनाजीने अचानक छावणीवर विजेसारखा हल्ला केला.
neurolinguístico, profissional,
हर हर महादेव ही गर्जना रात्रीच्या शांततेत विजेसारखी दणकली.
do doutor o
छावणीत गोंधळ, शत्रू अंधारात पळत सुटला.
ficar rico deve ao govar e claro, em
धान्य, शस्त्रे आणि कागदपत्र सर्व धनाजी घेऊन गडावर परतले.
um conjunto de
शिवाजी महाराजांचा अभिमान.
querer.
धनाजी गडावर परतले तेव्हा शिवरायांनी त्याला मिठी मारली आणि म्हणाले, पेक्षा जास्त स्वराज्याच्या पाठीवर तलवार चालवणाऱ्या शत्रूच्या योजना तू त्यांच्या छावणीतच विझवल्यास.
Homenagem certeza já é o sentimento sim,
तुला पाहून असं वाटतं, रणभूमीत तलवार लढवणं जितकं गरजेचं, तितकंच डावपेच वापरणं महत्वाचं.
substituir os outros. Imagina
विशालगडावर नवीन युगाची तयारी.
você
या विजयानंतर विशालगडावर नवीन शस्त्रसाठ्याची व्यवस्था, गुप्त मार्गांवर गस्त वाढवली गेली.
qual é o sentimento está bem,
धनाजी जाधवांना गुप्त लष्करी मोहिमांचं प्रमुखपद देण्यात आलं. शेवट.
então sim,
सावलीतील विजय. ही लढाई मोठ्या रणांगणात नव्हती, पण ती होती डावपेचांमध्ये जिंकलेली, शत्रूच्या डोळ्यांआड झालेली, पण स्वराज्याच्या भविष्याचा मार्ग मोकळा करणारी.
ou não, desejo. Você
भाग चार समाप्त.
fáceis até mesmo mais rápido, precisa
पुढील भागात भाग पाच. विशालगडावर औरंगजेबाची नजर.
anteriormente dito, pois é interligado ao outro.
औरंगजेबाचा गुप्तहेर गडावर येतो. राजगड, रायगड आणि विशालगड यांच्यातल्या गोपनीय संदेशांची अद्भुत शृंखला.
Pensamentos geram, geram ações e trazem
स्वराज्यासाठी एक वेगळं बंड, गडाच्या आतलं धोका. विशालगड भाग चार. धनाजी जाधव, गुप्त मोहीम, मराठा डावपेच, शिवरायांचा वाघ.
e tornam um sentimento você age, ou seja, a ação.